पप्पा, कसं वाटतंय तुमचा एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स आत्ताचा पूर्ण काय सांगायचं तुम्हाला?
काय व्यवस्थित प्रवास चालू आहे आमचा.
गाडी कशी?
गाडी एक नंबर आहे, पायाला मच्छर चावत नाही.
तर पायाला थोडंसं चावणारच, पण गाडी कम्फर्टेबल आहे का?
कम्फर्टेबल आहे हा.
प्रवीण मामा, तुम्हाला झोप झाली का सगळ्यात मेन? इथे विराट झोपलाय, मामी आहे. मम्मी, झोप झाली? गाडी कशी जी तुम्हाला कशी वाटली गाडी?
सगळ्यांना एकच.
कुठं चाललोय ताई आता आपण?
गाडी चालली तशी चालली बरोबर.
माहूरला.
एकदम छान आहे
गाडी.
एकदम खूप मजा येते आम्हाला आता. आम्हाला खूप मजा येते गाडीमध्ये. खूप खातो पितो.
खात पीत चालले सगळे. पूर्वी झोपली, स्वराली झोपली, इथे या दोघी झोपल्या. ओके, पूनम काकी झोपायची ऍक्टिंग करत आहे. पूनम काकी ऍक्टिंग भारी करतात. तर काकी मग काकी तुम्ही ऍक्टर व्हायला पाहिजे होतं, फुकट तुम्ही IT फील्डमध्ये गेले.
ऍक्टिंग भारी करते. Oh God, wrong field.
मग समर्थ झोपलाय.
चेंज करायचं का?
आता काय फायदा?
फायदा नाही काही.
Main blogger.
आम्ही चाललोय आता माहूरला.
सकाळी आम्ही शेगावला होतो. शेगावचं दर्शन झालंय मस्तपैकी. तिकडे आम्ही शेगाव कचोरी खाल्ली.
हा, खाल्ली ना.
त्यानंतर जेवण केलं. तिकडचं भक्त निवास खूप सुंदर होतं. त्या भक्त निवासमध्ये आम्ही जेवण केलं. संध्याकाळी तिकडे नाश्ता पण केला आणि एक नंबर सुविधा आहेत, तर प्रत्येकाने तिकडे गेलंच पाहिजे, जाऊन बघितलं पाहिजे. आता माहूरला चाललोय. माहूरचा पण आम्ही रिव्ह्यू देऊ उद्या सकाळी.
पण गार्डन आम्हाला भेटलं नाही, गार्डन बंद होतं.
टाइमच कुठं होता एवढा?
पण बंद होतं गार्डन.
शेगाव कचोरी आम्ही शेगावच्या बॉर्डरवर खाल्ली आहे.
बॉर्डरवर, एक्झॅक्ट बॉर्डरवर खाल्ली. बाहेर व्ह्यू पण भारी आहेत, शेतच दिसत आहेत सारखे, शेत बीत सगळे दिसत आहेत सारखे.
Good morning, welcome back to my new vlog. So रात्री आम्ही जेवण वगैरे केलं आणि तिकडे माहूरला राहायसाठी एक रूम घेतला होता. सो तिकडेच रूम वगैरे घेतला. सकाळी मॉर्निंगला सगळे उठले. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन होती. नाश्ता वगैरे केला मस्त पोह्यांचा आणि त्यानंतर आमची रक्षाबंधन अशी साजरी झाली यावर्षी वेगळ्या प्रकारे काहीतरी. पहिल्यांदा असं झालं की मी रक्षाबंधनला माझ्या माहेरी नाही आहे. सो बघू आता काय पुढे आहे. सो प्लीज स्टे ट्यून. उर्वीची त्यांची रक्षाबंधन छान अशी साजरी झालेली आहे. व्लॉग कंटिन्यू करा, पुढे काय काय होणार आहे ते तुम्हाला कळेलच.
इकडे बघा एकदा.
कमी करा
ए नीट पकडा स्वराली ताट.
अरे एक स्टीलची प्लेट होती त्याच्याकडे, आणू का?
आता राहू दे, आता झालं सगळं.
आपल्याला ना जायचंय देवीला. असं नाही, हा ठीक आहे चल.
आहे. त्या दिवशी राखी घ्यायला गेले.
जाते साबण नाही ठेवलं. असे हो ना जरा,
काय नाही, चटका बिटका लागेल तिला. हा चटका लागेल. धर तू, जाऊ दे, काय नाही लागत
कधी चटका बसला होता तुला?
तिला याच्या टायमाला. हा घरी घरी.
असं हो जरा.
गिफ्ट घ्यायचं आहे मला.
इकडे बघ.
स्माईल तरी भारी दिसते फोटो काढायला.
स्माइल भारी.
अरे बापरे, उठला काय? मस्त झोप झाली पण त्याची आज.
असं करायचं, असं डोक्याला लावायचं, असं करायचं.
काय चाललंय?
हात पकड माझा, माझा पकड.
काय चाललंय?
मम्माला दे जा, मम्माला दे. असं कर हात सोड. ती फाडील.
काही काळजी करत नाही, इकडे पुढे गेला बस मिळते, त्यांच्या बसमध्ये वर जायचं, बसच खाली घ्यायचं. ते कोण माहिती आहे काय? एक रूम खाली करायचं का? हा, एक रूम इकडे सगळं सामान याच्यात टाकूया या रूम मध्ये. त्यांना म्हणा इकडे कोण नाही, ते असे
<laughs> सो छान रक्षाबंधन वगैरे झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी.
करून चाललंय बेटा. काय गर्दी होती बाप रे.
सो आता आम्ही चाललोय वरती माहूर गडावर.
हो ताई, 20 रुपयाला विडा आहे पानाचा.
खूप जास्त गर्दी आहे आज.
देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची रेणुका माता आहे. माहूरगडची रेणुका माता ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवी आहे. तसेच आमचीही कुलदेवी माहूरची देवीच आहे. तसेच इथे दत्ताचंही मंदिर आहे आणि अनुसयाचंही मंदिर आहे. काहीतरी त्याच्या मागे स्टोरी आहे दत्ताची इथे खरंच. तसेच नारळी पौर्णिमेला इकडे खूप जास्त गर्दी असते. काहीतरी त्यांची परिक्रमा असते. दत्त मंदिर, अनुसया आणि माहूर देवीच्या मंदिराला, तिन्ही मंदिरांना त्यांची फेरी असते पूर्ण. आणि नेमकं आम्ही त्या म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो, पण ती फेरी पूर्ण कंटिन्यू असते त्यांची 2 ते 3 दिवस. त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. पण ठीक आहे, बाकीच्या मंदिरांना जास्त गर्दी होती, माहूरच्या इथे थोडीशी कमी होती देवीच्या इथे.
खाली आपण ते घाबरली गर्दी. आपण ते खाली प्रदक्षिणावालीच गर्दी आहे.
सो आता आमचं दर्शन झालंय, आम्ही चाललो आता खाली. काय करताय, खाताय का ते?
वाटत.
ओ तिकडून जायचंय वाटतं. छान दर्शन वगैरे झालं. त्यानंतर रूमवर येऊन परत आम्ही चेंज वगैरे करून पुढच्या प्रवासाला निघालो आहेत. Stay tune.
अरे हात काढ ना. रानू.
मुंबईची रानू रानू मुंबई. अरे, तुला बोलतोय ना मी, खाली बस. सँडविच.